बघू शकता ढोलकी नाच कसा असतो गावाकडचा, गावाकडची काय मजा असते, खूप एन्जॉय असतो गावाला. राख्या.
समर्पयामि.
DJ, DJ, Akshay, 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 Akshay.
मित्रांनो, आपण आलो आहे 1.5 दिवसाच्या बाप्पाचे विसर्जन करण्यासाठी. आपल्या घरचा गणपती बाप्पा घेऊन आलो आहे विसर्जनासाठी. हे बघा, सर्व आपली मंडळी छत्र्या घेऊन आहेत, कारण सकाळपासून एवढा पाऊस आहे की आता आपल्याला विसर्जन करताना पण भरपूर प्रॉब्लेम होणार आहेत, कारण नदीला भरपूर पूर आला आहे. आणि विसर्जन कसं करायचं आहे आता तिथे नदीवर पोचल्यावर बघायला लागेल, कारण भरपूर नदीला पूर आहे. आपल्याला जास्त आतमध्ये जातासुद्धा येणार नाही त्याच्यामध्ये. बघू, नदीच्या साईडलाच आपण विसर्जन करू. आणि बघ आपली मंडळी कशी सगळी छत्र्या घेऊन आहेत. आहे रमेश आहे. आज जास्त करून व्हिडिओ रमेशने शूट केला आहे, कारण आपण गाडी चालवत असल्यामुळे रमेशला शूट करायला सांगितलं.
चला, गणपती चाललेले आहेत गावाला.
भाऊजींच्या डोक्यावर दिलाय गणपती आणि चाललोय आता आपण विसर्जन करण्यासाठी.
चला, गणपती चाललेले आहेत गावाला.
व्हिडिओ रमेश काढतोय, कारण आपण गणपतीला थोडासा धरून ठेवतो, कारण रस्त्यामध्ये भरपूर चिखल असल्यामुळे आपल्याला व्यवस्थित पकडून घेऊन जायला लागेल.
1.5 दिवसाचा गणपती विसर्जन आहे, परंतु पाऊस खूप आहे.
आणि तिकडे आणखी एक आपलं तिथलाच गणपती आहे आणि एक विसर्जन करायचं चालू आहे.
खूप पाऊस असल्यामुळे थोडं अरेंजमेंट चुकलेली आहे.
आता आपण पण तिथे नेऊन गणपतीची थोडी पूजा करूया आपण. हे बघा, आपल्याला सर्व गणपतीची पूजा करून घेऊ, कारण जिथे आपण प्रत्येक वर्षी गणपती ठेवतो पूजा करण्यासाठी, तिथे आज पूर्ण पुराचं पाणी आल्यामुळे आज आपल्याला इकडेच घ्यायला लागेल. आणि इकडे भरपूर गवत वगैरे आहे, पुन्हा ॲडजस्ट करून घ्यायला लागेल आपल्याला.
चला आपण गणपतीची पूजा करून घेऊया. आता पूजा झाली का लगेच आरती घेऊ आणि विसर्जन करू. आणि आपल्या इकडे गणपतीची पूजा चालू आहे आणि त्या साईडला paramparik Nritya सुद्धा चालू आहे, ते पण तुम्हाला दाखवतोय. बघा, paramparik Nritya चालू आहे इकडे.
paramparik Nritya चालू आहे इकडे. paramparik Nritya खूप छान नाचतात. बघा ढोलकीवाला किती मस्त वाजवतोय. नदीला पण खूप पूर आलेला आहे. जय देव जय देव.
आडवा करता हे उभा.
वारी गाता संकट निवारी. paramparik dholaki Nritya चालू आहे इकडे. ढोलक्या बघा किती मस्त वाजवतोय ढोलकी. काही लोक विसर्जन करून चाललेले आहेत गणपती. paramparik dholaki Nritya चालू आहे इकडे. बघू शकता किती हिरवळ आहे आपल्या गावाकडे. नदीला पूर आलेला आहे, खूप पूर आलेला आहे इकडे. सकाळपासून पाऊस पडत असल्यामुळे नदीला खूप पूर आलेला आहे.
पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझे माय बाप. विठ्ठले माझे माऊली, विठ्ठले माझे माऊली. पिवळा पितांबर कैसा गगनी झलकला, पिवळा पितांबर कैसा गगनी झलकला.
बघू शकता ढोलकी नाच कसा असतो गावाकडचा. गावाकडची काय मजा असते, खूप एन्जॉय असतो गावाला. दीड दिवसाचा गणपती गावाला चाललेले आहे. मोरया. ए खाली ये हा, चिकट आहे. ओ भाऊजी खाली.
इकडून गेला ना असा. ए घ्या घ्या, खाली बघा. ओ घ्या, चला. ओ भाऊजी, ओ चला खाली खाली. दादा तिकडे गेला. गणपती चाललेले आहेत गावाला बघा, 1.5 दिवसाचं. इकडनं घ्या, घ्या इकडून. हा घ्या, हलू घ्या, हलू घ्या. हा त्या ते सर. राख्या.
पाणी पण शिलवायचा. तांब्या घेऊन आणा लगेच.
हो. का रे?
ए रवी, ए रवी, अरे असा ठेवून ठेवायचा ना.
हे इकडेच घेतलं ते पण गोट्याला.
पाणी आटल्यावर
हा का?
तिकडे प्रेशर आहे आतमध्ये जास्त.
तिकडे हा बरा, पण ते अख्खा पाणी.
हे असा असा ठेवून ठेव.
असं आहे. हे होते माजलेलं आहे वाटतं ना, पिले माणूस लगेच हे होतं. हा.
हे इथे आमचा गणपती बघ.
ए पिलेला असेल तर.